भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
नमस्कार. आज अ, आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी कराड शहर हे पूर्ण दत्त चौक येथे जमलेलो आहोत. याचं कारण असं आहे की बिहारमध्ये भारतीय जनता पा- पक्षाने भरघोस यश मिळाल्याबद्दल त्या यशाचे जल्लोष करण्यासाठी आम्ही माननीय डॉक्टर, आमचे जिल्हाध्यक्ष, आमदार व आमचे दमदार नेतृत्व अतुलबाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज कराड शहरामध्ये पूर्ण रॅली काढून हा जल्लोष इथे साजरा केला आहे. आणि अशाच प्रकारे आम्ही तीन तारखेला सुद्धा संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे सर्व सर्व उमेदवार व म- नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच असेल अशी मी ग्वाही देते व त्यावेळेसही हा जल्लोष असाच इथे साजरा करू असं मी सांगते. धन्यवाद.
नमस्कार. आज कराड शहरमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने आदरणीय अतुलबाबांच्या मार्गदर्शनाखाली बिहारमध्ये मिळालेल्या घवघवीत यशाबद्दल आम्ही सगळे एकत्र येऊन आज रॅलीचं आयोजन केलं होतं आणि खूप चांगला विजय त्या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. येत्या तीन तारखेला सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संपूर्ण कराड शहरामध्ये एकतीस नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे आणि एक नगराध्यक्ष ही भारतीय जनता पार्टीचाच असेल. आणि पुन्हा एकदा आम्ही आज जल्लोषामध्ये अ, तीन तारखेला पुन्हा एकदा अशीच मोठ्या रीतीनं रॅली काढू अ, असं मी आहे.